ज्या माणसाने अख्ख्या महाराष्ट्राला हसवलं असे पुरुषोत्तम लक्ष्मण देशपांडे अर्थातच पु ल देशपांडे. पुलंचं लग्न अवघ्या आठ आण्यामध्ये झालं होतं. कसं हा प्रश्न तुम्हालाही पडला आहे ना? त्याची संपूर्ण गोष्ट या व्हिडिओमध्ये सांगते, पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. नमस्कार, मी सोनम, तुम्ही पाहत आहात वेध मराठी मनाचं हे यूट्यूब चॅनल. पु ल देशपांडे हे ओरिएंट हायस्कूलमध्ये शिक्षक म्हणून कार्यरत होते. सुनीताबाई या देखील उलनंतर काही महिन्यांनी तेथे शिक्षिका म्हणून रुजू झाल्या. पु ल म्हणजे भाई हे वरच्या वर्गाला शिकवायचे आणि सुनीताबाई या खालच्या वर्गाला शिकवायच्या. बाळासाहेब ठाकरे हे भाईंचे विद्यार्थी, तर श्रीकांत ठाकरे म्हणजेच राज ठाकरे त्यांचे वडील हे सुनीताबाईंचे विद्यार्थी होते. एकाच शाळेत दोघेही शिक्षक म्हणून नोकरी करत असताना भाईंची आणि सुनीताबाईंची ओळख झाली. हळूहळू या ओळखीचे रूपांतर प्रेमात झालं आणि मग भाईंनी आपण लग्न करूया का असा प्रेमळ आग्रही सुनीताबाईंकडे धरला. पण सुनीताबाईंना लग्न हे कृत्रिम बंधन वाटायचं. आज लग्न केलं आणि उद्या पटलं नाही तर त्या लग्नात शुभमंगल सावधान म्हणणारा तो भटजी, नाहीतर रजिस्टर पद्धतीने केलं तर ते करून देणारे कायदेतज्ञ भांडण मिटवायला येणार का, असा प्रतिप्रश्न त्या भाईंना करायच्या. मग भाई म्हणाले, माझ्यासाठी तू फक्त एकच कर, लग्नाला फक्त हो म्हण, मग तू म्हणशील तशा पद्धतीने लग्न करायला मी तयार आहे. बाईंनी लग्नाला होकार दिला आणि असं ठरलं की लग्नात कोणतेही पाहुणे मंडळींना न बोलवता अगदी आई-वडिलांच्या साक्षीने लग्न करायचं. भाईंचं पहिलं लग्न झालेलं होतं, पण भाईंची पहिली पत्नी लग्नानंतर तापाने आजारी पडली आणि अवघ्या पंधरा ते सोळा दिवसांमध्ये तिचा स्वर्गवास झाला. सुनीताबाईचे वडील पेशाने वकील होते, त्यामुळे आप्पांनी कोर्टातून परतताना आपल्या काही सहकारी वकिलांना मुलीचं लग्न रजिस्टर करायचं आहे, फॉर्म वगैरे सगळं तयार आहे, मग साक्षीदार म्हणून सह्या करायला तुम्ही केव्हा येता असं विचारल्यावर त्यांनी आत्ताच जाऊया असं म्हणून सगळे आप्पांबरोबर घरी आले होते. आप्पा नेहमीप्रमाणे दुपारी घरी आले, पण त्यांच्याबरोबर आणखी तीन चार जण होते. हे पाहिल्यावर सुनीताबाईंनी आपल्या आईला लगेच चार पाच कप चहा ठेवायला सांगितला. हे लोक साक्षीदार म्हणून सह्या करायला आले आहेत आणि पुढच्या दहा पंधरा मिनिटात सुनीताबाईचं आणि पुलंचं लग्न होणाऱ्याची पुसटशीही कल्पना कोणाला नव्हती. लग्न म्हटलं की नवरीबाई शालू नेसते, दागदागिने घालते, चेहऱ्याची रंगरंगोटी करते, पण सुनीताबाईंनी घरच्या अगदी साध्या खादीच्या साडीवर तर पुलंनी घरी घातलेल्या पैजामावर आणि साध्या बिनबाहीच्या बनियानीवर लग्न केलं. सुनीताबाईंच्या वडिलांनी जावयाची त्या लोकांशी ओळख करून दिली आणि लगेच फॉर्मवर सुनीताबाई आणि भाईंच्या साक्षीदारांनी सह्या करायला सुरुवात केली. साधी सुती साडी आणि बनियानवर पु ल देशपांडे आणि सुनीताबाई यांचा विवाह सोहळा पार पडला. सुनीता ठाकूर या सुनीता देशपांडे झाल्या आणि या लग्नाचा खर्च फक्त आठ आणे आला होता. ना कोणता मांडव, ना कोणता मुहूर्त, ना पंचपक्वान. चाय पे चर्चा होताना तुम्ही ऐकलं असेल, पण भाई आणि सुनीताबाईंचं चाय पर लग्न झालं आहे. आजकाल मुहूर्त पाहून झालेली लग्न पण मोडताना दिसतात. हे एक असं लग्न होतं जे दोघांच्या संमतीने आणि कोणत्याही मुहूर्त न बघता झालेलं लग्न होतं.
पुलंच्या या लग्नाची गोष्ट तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच नवीन व्हिडिओसाठी वेध मराठी मनाच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा.